माजी मंत्री तथा काँग्रेसचे नेते harshvardhan patil यांच्या मातोश्री आणि जिल्हा परिषदेच्या सदस्या श्रीमती रत्नप्रभादेवी शहाजीराव पाटील यांचं निधन झालं आहे. त्यांच्या पार्थिवावर बुधवारी सोळा जानेवारी रोजी बावडा येथील शहाजीबागेमध्ये शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी श्रीमती रत्नप्रभादेवी पाटील यांच्या पार्थिवास पुत्र harshvardhan patil यांनी मंत्राग्नी दिला. बावडा येथील रत्नाई निवासस्थानी रत्नप्रभा पाटील यांचं पार्थिव बुधवारी सकाळी पहाटेपासूनच नागरिकांच्या अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आलं होतं. यावेळी अंत्यदर्शन घेताना अनेक ग्रामस्थांना अश्रू अनावर झाले. पुणे, सोलापूर आदी जिल्ह्यातून आलेले कार्यकर्ते आणि नागरिकांनी अंत्यदर्शन घेण्यासाठी रत्नाई निवासस्थानी पहाटेपासूनच प्रचंड गर्दी केली होती. अंत्ययात्रा रत्नाई निवासस्थानातून सुरू होऊन ratnprabhadevi पाटील यांचं पार्थिव सजविलेल्या वाहनात ठेवण्यात आलं होतं. बावडा येथील शहाजीबाग येथे अंत्ययात्रा पोहोचल्यानंतर विधिवत पूजा करून माजी मंत्री harshvardhan patil यांनी पार्थिवास मंत्राग्नी दिला. यावेळी विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील, माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील, बाळासाहेब शिवणकर, रमेश बागवे, आमदार भारत भालके, आमदार संग्रामसिंह थोपटे, आमदार दत्तात्रय भरणे, सर्वपक्षीय नेते, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.